काय चालू आहे सकाळ सकाळ?
सकाळ सकाळ माहेरच्या हिताची हिताचा विचार चाललाय.
कसलं येत आता?
मग काय तर लास्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला म्हटलं होतं की नाही की प्रचाराला जायचं होतं, पण ते काय पोरा पोरांचं सगळं चालतं त्यांच्या मनाने, मग ते कॅन्सल झालं बायकांचं. मग आता रात्री फोन आलाय माझ्या वहिनीचा की आज ये, आज प्रचार करायचा आहे. तर म्हटलं चला <laughs> मस्तपैकी साडी बिडी घालून जाऊ. ह्या लेकरांना नाही न्यायचं
सही प्रचाराला जायचं काय सही?
मामीच्या प्रचाराला.
हे जी मामी आणि तुझा ते मामा पे आहे की
हा बरोबर आहे. आमच्या घरात दोघं दोघं उभारले बरं का. एक म्हणजे भाग्यश्री काकू आहे ना, तर तिचा सख्खा भाऊ संतोष, तर तो सुद्धा उभारलेला आहे. आणि माझ्या भावाची बायको, म्हणजे विरुद्ध नाही आहेत बरं का, ती वेगळ्या गट गटात नाही, वेग एकच गट आहे दोघांचा पण, पण हा वेगळ्या वॉर्डात नाही आणि ही वेगळ्या वॉर्डात नाही.
वार्ड. हम्म.
तर आता मी चालली आहे करमाळ्याला, कारण की ते आज फेरी काढणार आहेत. तर मग म्हटलं चला आपण पण सामील होऊयात.
प्रचार फेरीत का?
खरं तर अशा गोष्टीत आहे ना, म्हणजे ह्याच्या अगोदर मी कधीच अशी इन्व्हॉल्व्ह झालेले नाहीये, कारण की घरगुती पर्सनली असं कोण उभा राहिलं नव्हतं की बाबा हा सपोर्ट केला पाहिजे. आणि बाहेरचा जो पक्ष आपल्याला आवडतोय त्यांना आपण सपोर्ट करतो, पण एवढंच की बाबा असं म्हणजे फिरत नाही किंवा असं काही करत नाही. तर आता घरच्यांसाठी तेवढं करायचं. आणि बघूयात पुढच्या ह्याला आपण पण, आमच्या आईची इच्छा आहे पूनम तुम्ही उभा राहा, तुम्ही निवडून येताल.
त्याला पैसा लागतो,
हा तसं तर आहेच. मग काय तर
खूप पैसा लागतो सही, खूप.
प्रचार हे करायचं सोपं नाही ना.
हं, हं, हं.
आता माणसं त्यांचे कामधंदे सोडून पळतात, कारण की त्यांच्या पण गरजा अगोदर पूर्ण केलेल्या असतात आणि त्याच्यासाठी अगोदर माणसांसाठी काम करावं लागतं, मग त्या निवडणुकीला उभं राहावं लागतं, तर तो आपला चेहरा लोकांच्या ओळखीचा होतो. फक्त युट्यूब चालून जो चेहरा ओळखीचा झालेला आहे त्यांना मतं कुणी देत नसतं. <laughs> कामाला पडलं पाहिजे लोकांच्या, लोकांची कामं बंद पडून युट्यूब व्हिडिओ बघतात लोक. <laughs> बरोबर आहे की नाही?
मग काय तर.
चला आता आवरते, छान मस्त तयार होते आणि निघते.
स्टीलचेच रे, तेच तर मातीचेच आहेत.
नाही.
मग काय?
स्टीलचे फुटत नाहीत का?
<laughs> ऐक,
नाही.
घोडा कशाचा आहे?
माती स्टीलचं नाही ते.
तर माती लागली.
होय.
राणा कशाचा घोडा म्हणतोय माहिती का? फुटत नाही आता घोडा,
कसला घोडा?
स्टीलचं.
आम्ही खूप प्राणी पाळले माहितीये का, हे सगळे पाळलेलेच प्राणी.
त्यातला दररोज एक फुटतोय.
रोज एक फुटतोय.
कलर माती लागली त्याला, माती लागली ना त्याला कलर.
राणा शाळा कधी तुझी? काल होती, आज नाही का?
इंग्रजीतला वार कोणता?
आज कोणता वार आहे? मला जायचंय ते सायकल गिर तुझी पुढं, तो ते सायकल आहे ते इकडान, आपल्याला सायकलवर बसून जायचंय करमाळ्याला.
हा हे नाही, पिशवीत टाकून तिकीट टाकते, म्हणजे इथंच उगाच नाही येत ना.
आण सायकल इकडं,
असं असं
जा पळत, गोडा खाली ठेव.
न्यायची.
दाखव सई, नेल पेंट कसे लावले. तुझं दाखवलं का ते?
काय
आणखी मावशीनं दा दिलेलं कसलं आहे दाखव. आण बरं लवकर. घेतली का राणा सायकल? ये इकडं.
कशाला?
तुला येते गाडी चालवता?
काय नाही, ह्याच्यात बेल्ट
हा, सहीच आहे ते, सहीच आहे. तुझं नाही? हा हां
आणि एक माझ्या आवडीची क्लिप बीट्स.
हां.
आता ही जुनी आणि ही क्लिप.
माईने तिला नेऊन दिले माहितीये का,
माईने गिफ्ट दिलंय का हे?
हा, अशी असे दोन आहेत, म्हणजे आणखीन एक आहे असलं, फक्त ती मी आत ठेवले.
त्यामुळं बहीण असावी आहे की नाही कसं, म्हणजे असं काही पण भेटतं. सरक रे रानू.
आणखी नेल पेंट एक आत्ता लावलेली आणि एक पिंक कलरचा क्लच. ही असे ब्लो करणार आणि एक सगळं पिंक.
अरे रानू,
होय, हे उघडून दाखव कसले.
म्हणजे ही
हां,
इथं आरसा, इथं मेकअपसाठी आणि नंतर इथं गालाला लावायला, फेस फे अख्ख्या तोंडाला लावायला.
गालाला कसं लावायचं?
आता मी लावले, ह्याचा युजच नाही करत.
होय.
ही थोडं चमकत नाही, हे खूप हे.
हां हां.
नंतर हे हिथं आणि हिथं लावायला एकच कोणचं ते हिथं आणि हिथं लावायचं.
हम्म. हां.
नंतर इथं लिपस्टिक.
होय ना.
हे हे ह्याच्यासाठी आहे,
हम्म. कोणाचं आहे हे?
कशासाठी? माझं ह्याच्यासाठी आहे, ह्याच्यासाठी.
अं, राणा कसा बघतोय?
आणि ही ब्लश आहे ना, ती ह्याच्यासाठी, हे असं ह्याच्यासाठी.
रानूला आबा काहीच आणत नाही का रे रानू?
आबाला सांग रे फोन करून.
कुठे गेलेलं का इथं?
सई दिदीला किती काय काय दिले माईने.
आणखीन एक ह्याच्यात एक आणखीन एक आहे वाटतं, ह्याच्यावरच हे आहे. डॅडी हो का काय?
गॉगल घेतला का?
हम्म घेतलं ना
हे कुणाला दिसतंय का माझ्या हातात काय?
हम्म. जादू आहे जादू.
जादू. आणि बोल, माझा छोटा बोल घेतला.
सई किती
हो, बघलं ना माझं किती छान आहे. इव इव बघ बघ. हे तुटका नाहीये हं. ये इकडे, मऊ देते तुला काढून.
चल टाटा बाय बाय.
हो का?
घे की. अगं डायरी लहानाला मी काय काढून दिलं?
हम्म. टाटा.
लहानासाठी मी काय काढून दिलं?
नाना मम्माला टाटा कर.
साप
बाय.
निघ.
थांब ना, पूजा त्या कुठे आहेत? गेल्या ना? ए थांब, ए थांब थांब, माझ्यासाठी थांब. हे हात हात आशीर्वाद.
तुम्ही युट्यूबला व्हिडिओ काढता.
Thank you. मी लय वेळ झाला आली.
तर आताच रॅली झालेली आहे आणि माझा ह्या उमेदवाराचा अवतार बघू शकता, सगळीकडे फिरून आलेले आहेत. आणि आता मी जसं की अगोदर सांगितलं होतं की माझ्या भावाची बायको, तर ही आहे पूजा. आता हिला आज पूजाताई म्हणायचं. या उभारलेल्या आहेत. अं, कुठल्या गटातनं आणि अं, काय प्रभाग क्रमांक आहे तुझा?
प्रभाग क्रमांक तीन, सावंत गटातून.
सावंत गटातून. आणि हिचं चिन्ह आहे छत्री.
छत्री.
तर आणि आणखीन एक उमेदवार माझा मामा रिषभ प्रणव, भाग्यश्री काकूचा भाऊ थोडक्यात, तर हा सुद्धा उभारलेला आहे आणि आता हा त्याची ओळख करून देईल.
नमस्कार, माझं नाव संतोष सापते. मी करमाळा शहर विकास आघाडीकडनं प्रभाग क्रमांक आठमधनं उभारलेलो आहे.
आणि ह्याचं सुद्धा चिन्ह छत्रीच आहे.
हे जरा असं जरा वाढ वाटतंय. होय वहिनी, खड्याचं म्हणजे जास्त खड्याचे
हम्म. नाही, तुला कशात ना हवी होती काय की?
नाही, असंच पाहिजे, दिसायला तर पाहिजे ना पप्पांना.
हम्म, तेच ना, छान आहे की.
हा.
तर इथं लग्नाची खरेदी चालू आहे. हा नवरदेव, ह्यांनी मला रस्त्यातच गाठून इकडं आणलंय बरं का धरून.
नवरदेव
मला खरं तर गावाकडे जायचं होतं.
नवरदेवाला परत नवरदेवाला परत पकडू शकतो मी.
होय का? नाही हो, नवरदेवला आम्ही कशाला पकडू?
नाही, भाषण नको.
तर ह्याच्या लग्नाला आपल्याला जायचंय बरं का. किती तारखेचं लग्न आहे रे? लक्षात ठेवा. चला आता ह्यांची ओजी व्हायला मी. आमचं बघा टुकटुक माकड कसं ख- खिडकीत बसलंय. आणि आमच्या रानूला आणखीन पण झोळी लागते. ही त्याचीच झोळी आहे जी त्यांनी खाली टाकून दिली आहे. हो की नाही रानू? रानू आमचं आणखीन छोटस बाळच आहे.
तर मी पूजाचा मामाचा प्रचार करून इकडं रिटर्न आलेली आहे आणि येताना माझ्या रेसिपीचं सामान आणलेलं आहे. आता आम्ही रेसिपी शूट करणार आहे. सध्या दिवस आहेत मस्त थंडीचे आणि अशा गुलाबी गुलाबी गाजरांचे. <laughs> तर खूप सगळे गाजर सध्या अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. तर म्हटलं आपण गाजराचा हलवा करूया. तर त्यासाठी गाजर खवा असा स्पेशल असा हलवा करणार आहे मी मस्त. आपण कसं म्हणतो दाणेदार आणि असा छान खमंग खमंग नाही, मस्त करणार आहे हलवा. तर सईला आवडतो, राणाला आवडतो, ह्यांना भाऊजींना सगळ्यांना आवडतो बरं का आमच्या घरात गाजराचा हलवा. तर त्याच्यामुळे थोडीशी जास्तच गाजरं आणलेली आणि त्याची रेसिपी आता शूट करायची. त्याच्या अगोदर यांना झोपेतून उठवलं. हे नाईट ड्युटीला गेलते तर त्याच्यामुळे तिकडून आलते आणि मग नंतर मी जायच्या वेळेसच एक पाच दहा मिनिटाचा अगोदर आलते. मग त्यामुळे हे काय ह्यांचा ह्यांचा आराम करत बसले आणि मी माझं जाऊन काम केलं. आता रिटर्न आलेली आहे. चला तर मग अशा पद्धतीचा हो हा होता आजचा आपला ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.